मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज जे आहेत ते आता अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जणांच्या स्टेटसमध्ये अपडेट होत आहे. स्टेटसच्या समोर अप्रूव्हल काही जणांच्या स्टेटसमध्ये पाहायला मिळत आहे, तर काही जणांच्या स्टेटसच्या समोर इन रिव्ह्यू अशा प्रकारे पाहायला मिळत आहे. आता इन रिव्ह्यू म्हणजे नेमकं काय, इन रिव्ह्यू याचं कारण नेमकं काय आहे, याविषयीची थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण अर्ज जर भरलेला असाल तर आपला अर्ज जो आहे तो आता अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जणांच्या स्टेटसमध्ये अपडेट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अप्रूव्हल जर आपल्या स्टेटसच्या समोर आपल्याला पाहायला मिळत असेल तर आपला अर्ज जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि आपल्या अर्जातील स्टेटसच्या समोर आपल्याला जर इन रिव्ह्यू पाहायला मिळत असेल तर त्याचं कारण आहे ते म्हणजे आपला अर्ज जो आहे तो आता सध्या शासनाकडून चेक केला जात आहे. आपल्या अर्जाची तपासणी पूर्ण झाल्यानंतर या संदर्भातील जी काही अपडेट आहे स्टेटसमध्ये मित्र हो आपल्याला पाहायला मिळेल. आता आपल्या अर्जाची तपासणी पूर्ण झाल्यानंतर आपला अर्ज जर योग्य असेल, बरोबर आपण भरलेला असेल तर आपल्याला आपल्या स्टेटसमध्ये दोन ते चार दिवसांनी अप्रूव्हल म्हणून पाहायला मिळेल. आणि आपल्या अर्जामध्ये जर काही त्रुटी असतील, काही कमतरता असेल, आपला अर्ज जर चुकला असेल तर आपल्याला आपल्या स्टेटसच्या समोर डिसअप्रूव्हल अशा प्रकारे दाखवलं जाईल. आणि आपला अर्ज जर चुकीचा असेल, आपण चुकीच्या पद्धतीने आपला अर्ज भरलेला असाल तर आपल्या स्टेटसच्या समोर आपल्याला रिजेक्ट म्हणून दाखवलं जाईल. तर मित्र हो, आपल्या स्टेटसच्या समोर इन रिव्ह्यू जर दाखवत असेल तर काळजी करू नका. आपला अर्ज जो आहे तो शासनाकडून तपासला जात आहे. आपल्या अर्जाची छाननी झाल्यानंतर, तपासणी पूर्ण झाल्यानंतर आपल्या स्टेटसमध्ये दोन ते चार दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पुढील जे काही अपडेट आहे ते पाहायला मिळेल. तर मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आमच्या अर्जामध्ये आमच्या स्टेटसच्या समोर इन रिव्ह्यू दाखवत आहे तर त्याचं कारण नेमकं काय आहे, इन रिव्ह्यू म्हणजे नेमकं काय. तर या संदर्भात मित्र ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्रो, अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. या संदर्भात आणखी आपल्या काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअप टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.